परवा त्या ठिकाणी मालवणला आमच्या शिवछत्रपतींचा, शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा हा दुर्दैवाने कोसळला. अत्यंत क्लेशदायक, वेदनादायक, दुःखदायक, तळपायाची आग मस्तकावर नेणारा अशा पद्धतीची घटना, दुर्घटना, अपघात हा त्या ठिकाणी झाला. संपूर्ण Maharashtra त सर्व स्तरावर त्याच्या प्रतिक्रिया उमटल्या. सामान्यातल्या सामान्य Maharashtra तील किंवा देशभरातीलच शिवप्रेमी किंवा नागरिकांनी त्या ठिकाणी आपल्या प्रतिक्रिया या समाज माध्यमांवर व अन्य ठिकाणी त्या ठिकाणी मांडल्या. स्वाभाविकच आहे, सर्व राजकीय पक्षांनी त्याच्यावर आपापल्या भूमिका, आपल्या प्रतिक्रिया मांडल्या. काहींनी आंदोलन केलं, काहींनी निदर्शनं केली, दूर त्या ठिकाणी काहींनी तोडफोड केली. या सगळ्या भावनांचा उद्रेक हा स्वाभाविकच आहे. सत्ताधारी पक्षाने या सगळ्यावर आपली बाजू मांडायचा प्रयत्न केला, सत्ताधारी सरकारने विशेषतः. त्यामध्ये एफ आय आर, चौकशी, काही दस्तावेज, या सगळ्या भूमिका मांडल्या. आता काहींना पटणारा, काहींना न पटणाऱ्या, न सहन होणाऱ्याही आहेत. पण कालही परवा मी याच्यावर बोललो, आजही पुन्हा मी म्हणतो की जी दुर्घटना, जो अपघात घडला त्याची कारण मीमांसा, कारण काही असो, सरकार काही सांगो, जनतेच्या भावना या सर्वांच्या पेक्षा वर आहेत आणि म्हणून सत्ताधारी पक्ष म्हणून आम्ही त्या ठिकाणी माफी मागतो. ज्या पद्धतीच्या सामान्य नागरिकांच्या भावना आहेत यावर माफी मागणं ही आवश्यकता आहे. पण त्यानंतर घडणाऱ्या ज्या काही घटना आहेत त्यावर तर कहरच झालाय. आज काही लोकांनी मोर्चा काढला, तो त्या राजकोटवर त्या ठिकाणी मोर्चाने गेले. माझ्या माहितीप्रमाणे आदित्यजी ठाकरे आणि जयंतराव पाटील, Maharashtra विकास आघाडी या सगळ्या घटनेवर मोर्चा काढण्याचा तुम्हाला अधिकार आहे, तुम्हाला तुमचं म्हणणं मांडण्याचा अधिकार आहे, भावना त्या ठिकाणी मांडण्याचा अधिकार आहे, सरकारला जाब विचारायचा अधिकार आहे. पण तुम्ही हे कसं विसरू शकता की तिथल्या स्थानिक निवडून आलेल्या नेत्यांनाही तो अधिकार आहे. लोकशाहीमधले सर्व अधिकार तुम्हालाच. आणि मग स्थानिक निवडून आलेले जे नेतृत्व आहे, तुम्ही राजकोटवर येऊन त्यांच्याबद्दल प्रश्न उपस्थित करणार असाल, त्यांच्यावर काही न पटणारे आरोप करणार असाल, तर आंदोलन करते म्हणून चाल करून येणाऱ्यांना जाब विचारण्याचा अधिकार स्थानिक जनतेला आणि स्थानिक निवडून आलेल्या नेतृत्वालाही आहे. आणि म्हणून त्यांनी हे विसरता कामा नये. आणि गेल्या काही दिवसांपासून आम्ही बघतो आहोत, Maharashtra विकास आघाडी आणि विशेषतः उबाठा सेना यांच्या भूमिका या गिधाडासारख्या, राजकीय गिधाडासारख्या. तो गिधाड पक्षी कोणी मरतोय कधी, कोणाचा अपघात होतोय कधी, आणि मला त्यातला काही मला पोट भरण्यासाठी मिळतंय का, याच प्रतीक्षेवर असतो. याच भूमिका या उबाठा सेनेच्या आहेत. आणि उबाठा सेनेची भूमिका ही राजकीय गिधाडाची आहे. या आमच्या शिवछत्रपतीच्या पुतळ्याच्या संदर्भामध्ये त्या पुतळ्याच्या बांधकामाआधी तुम्ही काही सूचना केल्यात का? नाही. बांधकाम नेव्ही, राज्य सरकार कोणी असो, त्या वादात मी आज बोलत नाही, कारण तो विषय चौकशीत जे काही समोर यायचं येईल. ते बांधकाम करताना तुम्ही काही सूचना केल्यात का? नाही. बांधकामानंतर तिकडे तुम्ही कधी पाहणीला गेलात का? नाही. बरं, तुम्ही गेला नाही तर कोणाच्या सांगण्यावरून माहिती घेतलीत का तिकडे? बिलकुल नाही. पण आपल्या कार्यकर्त्यांकडून तिकडे पाठवून यात काही चांगलं अजून करता येईल का याबद्दल टिप्पण लिहिलंय, काही पत्र लिहिली आहे, काही सूचना दिल्या आहेत, काही नाही. आणि फक्त वाट बघायची की घटना घडते, दुर्घटना कुठली घडते का? अपघात, दुर्घटना आणि घटनेच्या प्रतीक्षेवर उभे असलेली उबाठा सेना ही राजकीय गिधाडाची वृत्ती आहे. आणि मग त्यातनं मला राजकीय पोळी काय भाजता येईल? कारण तुम्ही जर सकारात्मक किंवा तुम्ही त्या ठिकाणी वैधानिक किंवा तुम्ही त्या ठिकाणी राज्याच्या हिताचा म्हणून राजकीय पक्ष असाल तर या काही सूचना, या बाबतीत काही म्हणणं तुम्ही कधीच मांडलेलं नाही.
आणि म्हणून ही वृत्ती बरी नव्हे. आमचा हेतू साफ आहे. तो पुतळा बांधतानाही, तो पुतळ्याचं उभारणी करतानाही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे म्हणून आम्ही काम करणारी लोक आहोत. तर आमचा हेतू साफ आहे, तुमचा हेतू काय आहे हे पहिल्यांदा उद्धवजींनी स्पष्ट करा.
ठाकरे म्हटलंय की तुम्ही सगळे शिवप्रिय आहात.
मी आता पाढा वाचला, अफजल खान वृत्तीचे तुम्ही उद्गाते आहात. ही घटना, दुर्घटना, अपघात झाल्यावर ज्याला आपल्या राजकीय पोळी भाजण्याचं विचार सुचतो तोच अफजल खानी फॅन क्लबचा उद्गाता असतो. उद्धवजी तुम्हाला लागू आहे.
महाविकास आघाडीने एक सप्टेंबरला
लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपलं म्हणणं आणि आंदोलन करण्याचा अधिकार आहे, पण आंदोलन करणाऱ्या आंदोलनकर्त्यांचं वैचारिक अधिष्ठान असलं पाहिजे. उद्धवजी, तुमच्या वडिलांनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी त्या काँग्रेसच्या नेत्याला मणिशंकरला जोडो मारायचा आंदोलन केलं, आमच्या सावरकरांचा अपमान आणि बदनामी केली म्हणून. तिथे तुमचे जोडे उठले नाहीत. आज या गिधाडी राजकीय वृत्तीने तुम्ही जोडे उठवताय का? काढा मोर्चे, तुमचेही वाबाडे आम्ही बाहेर काढू.
प्रश्न असा आहे की देशाचे पंतप्रधान, राष्ट्रपती ज्यावेळेला या पुतळ्याच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला येतात, त्यावेळेस किंवा त्याची बाकीचे जे काही सुरक्षेच्या उपाययोजना करणार आहे, ती बेसिक गोष्ट आहे, ती करण्यात आली नव्हती का? आणि हे न करता जर ही घटना घडली याचं तुम्हाला असं वाटत नाही का? तुम्ही राजकारणासाठी उद्धव ठाकरे,
मी याच्यावर कुठलंही भाष्य केलं नाही. ज्या चुका असतील त्या चुका असणारच, त्या समोर आल्याच पाहिजेत, त्याच्यातल्या दोषींवर कारवाई झालीच पाहिजे. कोणालाही पाठीशी घालण्याचा प्रश्नच येत नाही. पण हे जे सगळे प्रश्न उच्चारणारे आहेत यांच्यापैकी एकाने तरी थोबाड उघडलं होतं का त्या काळाला की तुम्ही ह्या ह्या गोष्टी करा, केल्या नाहीत, केला पाहिजेत? त्यावेळेला तुम्ही मूक गिळून विरोधातले बसले होतात. आज संधी मिळाल्यावर त्यातलं राजकीय गिधाड वृत्ती करताय. त्यामुळे जो दोषी असेल त्यावर कारवाई झाली पाहिजे.
संभाजीराजेंनी पत्र लिहिलं होतं की त्याच्यामध्ये ज्या चुका आहेत त्याबाबत पंतप्रधानांना पत्र लिहिलं.
ज्यांनी याच्याबद्दल सुद्धा त्या पत्राचं दुर्लक्ष केलं असेल त्याच्यावरही कारवाई झाली. आमचं याला काही नाही म्हणणं नाही. चुकीला पाठीशी घालण्याची वृत्ती करूच नाही, आम्ही करणार नाही, करायचा सवालच नाही. चौकशीत सगळ्या गोष्टी येतील. हा,
राजकीय
मावळमध्ये
ते राजकीय
मला वाटतं माझी प्रेस तुम्ही नीट ऐकली नाही. मी सुरुवातीलाच म्हटलं, आंदोलन करते तिथे आले होते, त्यांनी हेही लक्षात घ्यावं, तुम्ही सरकारला जाब विचारायला याल तर तुम्हाला जाब विचारणाऱ्यांचे अधिकार आहे. का गेला होता तुम्ही तिकडे? चला पुन्हा एकदा आपण येऊन तो पुतळा त्या ठिकाणी उभारू, हा प्रण घ्यायला गेला होतात का? चला आपण त्या ठिकाणी शिवप्रेमी नाही, आपल्या खिशातून किंवा सरकारला बाध्य करू त्या खिशातून पुतळा उभारला गेला पाहिजे, त्याची डेडलाईन ठरवायला तुम्ही तिकडे गेला होतात का? कुठली अशी तुमची मागणी त्या आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या भग्नावस्थेतल्या पुतळ्याला पुनर्रचित करण्याची होती होती का? राजकीय प्रश्न विचाराल, राजकीय प्रश्न विचारणारे विरोधक तुमच्या समोर उभे राहतील आणि जे विचारणारे प्रश्न आहेत ते तिथून निवडून आलेले जनप्रतिनिधी आहेत, त्यांनाही अधिकार आहे. तुमच्या हेतूवरच शंका घेतोय, कारण या प्रकरणामध्ये आधी कधी आणि नंतरही कधी तुम्ही काहीच बोलला नाहीत, कधी गेलाच नाहीत आणि आज मात्र त्या ठिकाणी या भूमिका तुम्ही मांडतायत आणि म्हणून राजकीय गिधाडी वृत्ती तुमची, गिधाडाची वृत्ती तुमची आहे. बरं, ज्या काही घटना माध्यमांवर, विशेषतः समाज माध्यमांवर येते त्या भंगलेला आमच्या राजाच्या पुतळ्याचे अवशेष दाखवणं हे शिवप्रेम आहे. भग्नावस्थेतील आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे चित्रीकरण करून जाहिरातबाजी करणं हे शिवप्रेम आहे. आमच्या प्रेरणादायी राजाच्या या दुरावस्थेचं सार्वजनिकरण करणं हे शिवप्रेम आहे. उद्धवजींनी याचं उत्तर द्यावं आणि आपला हेतू काय स्पष्ट करावा. ज्या पद्धतीने ही गिधाडी वृत्ती आहे ही Maharashtra च्या हिताची नाही. होय, आम्ही त्या ठिकाणी पुतळा उभारला, पुतळा आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचं वैभव देशासमोर मांडण्यासाठी उभारला. जो काम करतो तो चुकतो, चूक झाली माफी मागतो, मग आमचा सवाल आहे तो उद्धवजींना, आम्ही काम करतो, आम्ही चुकलो, तुम्ही केलेलं एक काम दाखवा. तुम्हाला औरंगजेब फॅन क्लबचा सदस्य किंवा उद्गाता आम्ही याचसाठी म्हणतो आहोत, उद्धवजी तुम्ही औरंगजेब फॅन क्लबचे प्रमुख आहात, कारण शिवरायांच्या किल्ल्यावर अतिक्रमण झाले तुम्ही गप्प होतात. विशाळगडावरचं अतिक्रमण काढलं तुम्ही गप्प होतात. प्रतापगडावरील अतिक्रमण काढलं, तुमची भूमिका काय होती? तुम्ही औरंगजेब फॅन क्लबचे सदस्य किंवा प्रमुख यासाठी आहात की दर्गे मुक्त किल्ले करताना तुम्हाला वेदना झाल्या का? शिवरायांच्या किल्ल्यावर प्रणयाचे चित्रीकरण तुम्ही गप्प होतात म्हणून तुम्ही औरंगजेब फॅन क्लबचे सदस्य प्रमुख. Maharashtra ची अस्मिता आणि आदर या कुठल्याही स्थानाबद्दल कधीच मान उद्धवजी तुम्ही दाखवला नाही, सन्मान दाखवला नाही. थेट सवाल आहे, तुमच्याच पक्षाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंशजांकडे पुरावे मागितले, औरंगजेब फॅन क्लबची वृत्ती. राज्यसभेसाठी उमेदवारी देताना संभाजीराजांचा अपमान केला, औरंगजेबी फॅन क्लबची वृत्ती. तुम्ही मुख्यमंत्री म्हणून पंढरपूरला गेलात, आमच्या विठ्ठलाच्या पायाला स्पर्शही करून घेतला नाही, तुळशीची माळही गळ्यात घालून घेतली नाही, कारण का? औरंगजेबी फॅन क्लबची वृत्ती. सहा डिसेंबरला कधी भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना नतमस्तक व्हायला सरकारमधले मुख्यमंत्री असतानाचा काळ सोडून तुम्ही कधीच जात नाही, ही कुठली वृत्ती? आणि म्हणून औरंगजेबी फॅन क्लब वृत्तीच्या लोकांनी आम्हाला शहाणपण शिकवण्याच्या भानगडीत पडू नये. ही वृत्ती Maharashtra ला विकासाकडे नाही भकासाकडे नेणारी वृत्ती आहे. अशा पद्धतीचं चित्रीकरण, छायाचित्रण, जाहिरातबाजी समाज माध्यमांवर पसरवणं ही नीच वृत्ती आहे. आणि म्हणून Maharashtra तील तमाम जनतेला आम्ही नम्रपणे त्या ठिकाणी सांगतो, की छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पुतळ्यापासून आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी जो पराक्रम, जो देशाला आरमार व्यवस्था दाखवली, त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमाराचं प्रतीक म्हणून अष्टमुद्रा आमच्या नेव्ही नौदलाच्या बोधचिन्ह म्हणून ध्वजावर आणि त्यांच्या अधिकृत पेहरावावर हे सुद्धा करण्याचं पुण्यकर्म ही संधी आम्हाला मिळाली. आम्ही ते करतो आहोत, करत राहू. आणि पुन्हा एकदा उद्धवजींना विनंती आहे, आज जाहीरपणे पुन्हा विनंती करतोय, भाषा सांभाळून बोला. तुम्ही आज जे काही बोललायत ना, मोदी शहाच्या दलालांनी रस्ता अडवला, ही दलाल वगैरे भाषा करू नका, तुम्हाला भारी पडेल. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, सपा, डीएमके, टीएमसी या सगळ्यांचं तुम्ही काय करता हे आम्ही विचारू का? आणि माझ्या तर नादी लागूच नका, कारण मी मुंबईचा अस्सल कोकणी आहे. कामाठीपुरातली भाषा मलाही माहिती आहे. ती कामाठीपुरातली भाषा आज मी बोलत नाहीये, पण भाषा सांभाळून बोला. तुम्हालाही लोक प्रश्न विचारतील, आम्ही विचारू. पुन्हा वैभवशाली तिथे पुतळा बांधला गेला पाहिजे, ही भाजपची भूमिका आहे, सरकार तेच करते. आणि Maharashtra विकास आघाडीने उद्धवजींना स्पष्ट सांगणं आहे, अंगावर येऊ नका, अंगावर आलात तर शिंगावर घेऊ. तुर्तास एवढं मला सांगायचं. त्याचे पुरावे द्यावेत. मुळामध्ये त्याच्यात भ्रष्टाचार झाला असेल असं म्हणणाऱ्यांनी पुरावे द्यावेत, नंबर एक. आणि आज उद्धवजी जर म्हणतात त्यात भ्रष्टाचार झाला, इतके महिने तुम्ही गप्प का बसला होतात? तुम्हाला माहिती होती तर मग तुम्ही इतके दिवस गप्प का बसलात? का उद्धवजी त्यात भ्रष्टाचार जो तुम्ही कलोकल्पित म्हणताय त्यातला कटा कट कमिशन तुम्हालाही मिळालंय का? आणि नवीन पुतळा उभारू नये, लोकांची माती भडकत राहावी म्हणून नवीन पुतळा उभारण्याच्या भूमिकेवरही तुम्ही प्रश्नचिन्ह विचारून विरोध करणार का? भ्रष्टाचाराचे आरोप दाखवायचे आहेत, लोकांची माती भडकवायचे, हे सत्य आहे.
आज आज
तो
तो
इतके दिवस संजय राऊत तुम्ही तोंड शिवलं होतं का? मग दाखवा ना, तुम्ही राज्यसभेत एकदा प्रश्न विचारलाय, कोकणात गेल्यावर एखादी प्रेस कॉन्फरन्स घेतली आहे, किंवा मुंबईला भोपू जो चालवता त्यावेळेला तुम्ही सरकारला पत्र लिहिलंय, तुम्ही यातलं काही केलं नाही ना. आज तुम्ही उभे राहता, हीच राजकीय गिधाडी वृत्ती आहे. आज Maharashtra तल्या जनतेची मागणी आहे की आपण सगळे एकत्र येऊन आपल्या राजांच्या पुतळ्याचं जी दुरावस्था दुर्दैवाने घालली आहे त्याचा पुन्हा एक वैभवशाली पुतळा तिथे उभारू. ही भूमिका तुम्ही घेतली असती तर तुम्ही शिवप्रेमी. हो, सर्व राजकीय पक्षांना करतो आम्ही आवाहन. बिलकुल या प्रकरणात कोणालाही दोषीला पांघरून घालू नका. काही तुमच्या मागणीला आमचा विरोध नाही. सर्व पुरावे द्या, सडकून द्या, टीका करा, निदर्शन आंदोलन करा, पण गिधाडी वृत्ती नाही. या एकत्र तुम्ही आम्ही सगळे मिळून पुन्हा या Maharashtra ला दाखवू. होय, छत्रपती शिवाजी महाराजांच्या या आमच्या भग्न झालेल्या पुतळ्यातून जी मनवेदना आम्हाला झाली आहे त्यातनं आम्ही एकत्रित सहवेदना निर्माण करून आम्ही भव्य आमच्या राजांचा पुन्हा पुतळा त्या ठिकाणी सर्व राज्यांनी म्हणून उभारलाय. तयार आहोत आम्ही. किंबहुना आम्ही तुम्हाला विनंती करतो.
जे जे काही अशा याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात
मला वाटतं प्रियंका गांधी किंवा कोणी मला माहित नाही ज्यांनी ट्विट केला असेल त्यांना आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या भग्नावस्थेतल्या अपघातातून झालेल्या दुर्घटनातून आमच्या मनोवेदना इथून लक्ष भटकवायचं असल्यामुळे ते सर्व मंदिर पुलापर्यंत घेऊन जात आहेत. त्या विषयाचं उत्तर त्यावेळेला देऊ. आज आमची भूमिका एवढा पुरत आहे.
So much state government who has not taken care to preserve his as Prime Minister.
I don't wish to comment on this.
प्रमुख चेहरा म्हणून दिल्ली
याबद्दलची मला माहित नाही आणि पक्षाच्या भूमिकेवर जाहीर अंतर्गत विषयावर भाष्य बाहेर करणे योग्य नाही.
एक
हिंदी में बता दीजिए, हिंदी में
काँग्रेस की महाराजांचा पुतळा हे तुम्ही उभा करू शकत नाही, ते राज्य काय उभा करणार? आणि महाराजांचे जे गड किल्ले आहेत,
असे पन्नास प्रश्न मोर्चाच्या दिवशी त्यांना आम्ही विचारू.
गड किल्ले जे आहेत त्यांचाही विकास.
जे मातोश्री दोनच बांधकाम करणार ते राज्याच्या विकासाचं बांधकाम काय करणार? चाळीस लाख झोपडपट्टी वासियांना घरं देऊ, गेली तीस वर्ष बोंब मारणारे मातोश्री टूच फक्त उभा करणार, ते गरीबाचं घर का उभा करणार? पन्नास प्रश्न आम्ही त्यांना विचारू. मग तारीख ठरवली आहे त्यांनी शपथविधीची, लाडू वाळव वळवलेत, पेढ्याचं बुकिंग दिलंय, राज्यपालांनी परवानगी दिली आहे, मंत्रिमंडळ झालंय, मग आता झोपा घरी, कारण जीएसटी तर स्वप्नानं नाहीच आहे. तर स्वप्नात राहणाऱ्यांना जीएसटी नाही, स्वप्न बघा.
लोकसभेच्या निकालानंतर विधानसभेच्या निवडणुकापर्यंत असं काय झालं? राज्यातले
आमची प्रामाणिकता, आमची लोकाभिमुख, विकासाभिमुख आणि या राज्याच्या विकासाबद्दल असलेली प्रतिबद्धता, या तिन्ही निकषावर ज्या वेळेला आमची तुलना आमच्या विरोधकांशी होईल, आमचं पारडं जड आहे. आमच्या माता भगिनी, आमचा शेतकरी, आमचा युवक, आमचे वरिष्ठ नागरिक, रोजगार निर्मिती, उद्योगधंद्यांच्यासाठी असलेलं वातावरण, त्याच सरकारच्या भूमिका, या सगळ्यावर, या सगळ्या निकषावर ज्या वेळेला निवडणुकीच्या प्रचारात आम्ही जनतेसमोर जाऊ, आम्ही त्यांच्या बऱ्याच अंशी पुढे असू आणि जनतेचा आशीर्वाद आम्हाला मिळेल.
मोठ्या प्रमाणात एक पक्षात शरद पवारांबद्दल.
मग आता हे काय चालू आहे म्हणजे आता माझं हर्षवर्धनजींवर बोलणं नाहीये, पण त्या भालेरावांना घेतलं, अजून कोणाला घेतलं, आम्ही घेत होतो तेव्हा ती खोगर भरती, आमच्याकडनं तुमच्याकडे गेली तर ती काय आमच्या उकिरड्यावर जगण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट करतं.
या सगळ्या
सरकार Maharashtra तली स्वतःची बाजू मांडते. मी म्हटलं प्रेसमध्ये त्यांचा तो अधिकार आहे, ती पटणारी असेल न पटणारी असेल त्याच्यावर आपल्या प्रतिक्रिया जनतेत विरोधी पक्षाला देण्याचा अधिकार आहे. सरकारने आपली बाजू मांडली.
ज्या लोकांना वारंवार आणि त्यामुळे तो पुतळा पडला. परंतु मग बाकीची कुठलीच दुर्घटना कधी झाली नाही.
सरकारला आपली बाजू मांडण्याचा अधिकार नाही का? तुम्ही सात सात आठ आठ महिने शांत बसलात. तुम्ही त्या ठिकाणी सात आठ महिन्यात एक सूचना केली नाही, तुम्ही प्रश्न उपस्थित केला नाही आणि आज सरकारच्या बाजूने जरी बाजू मांडली गेली तरी त्याची बाजू मांडली, त्याला खोडणारी तुमची बाजू असेल तुम्ही मांडा.
राजकीय पक्ष साधा नारळ पडला.
मला असं वाटतं सरकारने त्यांची बाजू मांडली, विरोधकांना त्याची बाजू मांडण्याचा अधिकार आहे. याच्या राजकीय करणारा आमचा विरोध.
एक तारीख.